हाय मित्रांनो, नमस्कार सर्व सबस्क्रायबर, आपली फॅमिली कसे आहे? बरे आहे ना? बरेच राहा, मस्त राहा, खुश राहा. तर आम्ही मस्त आहेत. तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेचार आणि ब्लॉग स्टुडिओ बनवत आहे. घरी काय कसं चाललं आहे, काय करत आहे आम्ही ते थोडंफार दाखवायचे नाही का. तर अगोदर आता आपल्या फॅमिलीशी भेट होतो. एकता, एकताची मम्मी, प्रगती वगैरे काय करत आहे ते तुम्हाला दाखवतो आहे. बघा इकडे काय करायला लागले.
हाय बाई हाय.
प्रगती प्रगती कसा बघ, कसा हसत आहे, हस कसा फार हसा लागला.
असं
ते कोंबडीला कोणाक नाही काय, ती कोंबडी आहे ना, ते कोंबडीला लागत आहे.
कोंबडी ना कोंबडी. ये ना अकून ना गे अकून होती ना.
हो होते ना, कसा ना गाव पण हे
हा हा ये जाया.
ही बाई इकडची बाई. आणि बघा मित्रांनो, इकडे एकटा काय करत आहे, काय करायचं
भांडी केलं भांडी केलं.
चालीतशी आले आणि लगेच भांडी घासायला लागली. कोणी घासायला लावली तुला?
मम्मी मम्मी आया बंदरावर झालेल ते बंदरावर.
हा के आया कुठे जातील कसा? तर एकताची मम्मीला जमत नाही ना, त्यासाठी एकता भांडी घासत आहे. चल काय बाई, शिका आता पैसे शिका भांडी घासा. हो काय? होय नाही, चांगला पाणी घे ना. हा चांगला पाणी घेत आहेस ना दवा, मग येत धावशील.
मग
हम्म नदी भस बीजी घसून ना तिकडे ठेवली का काय? हा हो, घसून ना बीजी तिकडे ठेवले. हा <laughs> चल घस घस. बंदरावर सांग. एक एकदा जे मम्मीच पण बंदरावर चालवत आहे. होय, बंदरावर यायचीस का नाही तर येशील ना? तर बघा इकडे भांडी घासत आहे, आता बशीच सवय घेत आहे घासायला.
डॉक्टर ये ना ये ना ये ना ये ना ये ना
आणि हे इकडे आराम करायला लागलेत. बघा पोरीला त्रास. तसं काय नाही मित्रांनो, मी घासणं घासून लागणारच आहे आता थोडे आहे ती. तर आई गेली बंदरावर कामासाठी पर्सनल, आणि तसेच एकताची मम्मीला भांडी घासायला जमत नाही आहे, त्यासाठी पोरीला थोडी म्हटलं घासून घासायला लावू, आता बशीच घासेल तेव्हाच शिकेल ना. तर दुसरं काय नाही, ब्लॉग स्टुडिओमध्ये दाखवणार. आता आम्ही भेंडवी लागवड केलेली आहे, ती थोडीशी दाखवतो. मस्त चांगली मोठी झालेली आहे. तर जवळून बघूया. ही बघा किती मोठी झाली आहे आणि फुलायला पण मित्रांनो लागली, अशी झालेली आहे. चला फुलायला लागली कुठे ते दाखवतो. आणि हे बघा आमच्या घरचं मांजर बघा मस्त मोठी झाली. इकडची कटिंग केली मित्रांनो. इकडे काही भेंडी पण लागायला लागले बघा. हे हे एक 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 लागायला लागलेत. हे बघा फुलायला लागले. तर ही भेंडी लागवड. आणि ही इकडे मित्रांनो बघा भेंडी लागवड कटिंग केली होती ती मस्त आता डबल डबल फुटवा झालेला आहे. तर बाकीचे एकटाने घासली भांडी आणि आता ही टोप मी घासत आहे. एकटाने घासली ती दाखव.
तर मित्रांनो फायनली घासून झाली, नेऊन ठेवतो. जास्ती नको टाकू, जुगारून दिली का काय.
नाटक बैल.
तर बैलाला चारा टाकली. तर हा होता मित्रांनो आजचा छोटासा व्लॉग्स व्हिडिओ. तर कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा. आणि खरंच मित्रांनो आई वगैरे बंदरावर गेली आणि एक त्याच्याला जमतं नाही म्हणून एक त्याला भांडी घासायला लावली आणि थोडीफार मी घासली. एकटा आता बस घरचं काम करेल तेव्हाच शिकेल पुढे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर कोणी नवीन आला असाल manoj vlogvala चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ब्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.